नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, माझ्या भावा बहिणीला नमस्कार आणि सगळ्यालाच नमस्कार. तर आज आहे रामनवमी. मी आलेले राम मंदिरात. तर चला दाखवते तुम्हाला राम मंदिर. हो का, ही राम मंदिर आहे आणि हो काही देवाच्या मूर्त्या बघा. ही देवबाप्पा आहेत, ही पुजारी आहेत इथले. ही पूजा जी करते ही पुजारी आहेत इथले. ऐका, आज रामनवमी आहे, तर पण मी मारुतीचं गाणं म्हणणार आहे, कारण मी अचानक इथं आलेले देवाला, त्याच्यामुळं मारुतीचं गाणं म्हणते. तरी तुम्ही ऐकावं, चुकलं तरी माफ करावं.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी पकाया, बालपणी गेला की तू सूर्याला धराया, बालपणी गेला की तू सूर्याला धराया, हादरली धरणी थरथरले आसमान, हादरली धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मण आली मूर्छा लागोनी बाण, लक्ष्मण आली मूर्छा लागोनी बाण, द्रोणागिरीसाठी राया केलं तू दान, द्रोणागिरीसाठी राया केलं तू दान, तळहातावर आला घेऊन पंच प्राण, तळहातावर आला घेऊन पंच प्राण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली लंका, सीतामाई शोधासाठी गाठली लंका. सीताराम नामाचा रे वाजविला डंका, सीताराम नामाचा रे वाजविला डंका. दैत्य खवळले सारे, परी हसले बिभीषण. दैत्य खवळले सारे, परी हसले बिभीषण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला. पाहिलेच फोडून मोती राम कुठे आतला, पाहिलेच फोडून मोती राम कुठे आतला. उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपला भरारा, आले किती गेले किती संपला भरारा. तुझ्या परिणावाचा रे अजूनही दरारा, तुझ्या परिणावाचा रे अजूनही दरारा. धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण, धावत ये लवकरी आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. पवनपुत्र हनुमान की जय.